म्हणले मोदीजींनी कोविडची लस दिली म्हणून आपण जिवंत राहिलो. चार आने की मुर्गी और 12 आने का मसाला कैसे बनाने का ये BJP वालों से सीखना चाहिए. चला, जाहिरातीत यांचा कोण हात पकडणार नाही. रवींद्र चव्हाणांना हे कोण सांगावं की आओ गुरुजी, तुम्ही एक लस दिली ती त्याचे सुद्धा पैसे घेतले तुम्ही. वट सुषमा अंधारेने एका लशीचे 750 रुपये मोजले, दोन लशीचे मिळून 1500 रुपये मी स्वतः दिलेले आहेत. आणि एक लस देताना तुम्ही लगेच त्याच्यावर हसरा मोदीजींचा फोटो सुद्धा छापलाय लगेच. पण congress ने 14-14 लशी दिल्या आणि एकदाही जाहिरात केली नाही. 14 लशी दिल्या congress ने. म्हणजे फक्त माझाच नाही तर रवींद्र चव्हाणांच्या सकट मोदीजींचा सुद्धा जीव जर आधी कुणी वाचवला असेल तर तो congress ने वाचवला. नाही तर आपण सगळे जर polio ची लस मिळाली नसती तर सगळे पांगुळगाडा घेऊन फिरले असते. polio असेल, देवी लस असेल, बीसीजी असेल, गोवर असेल, ट्रिपल असेल, धनुर्वात असेल, अशा 14 प्रकारच्या लशी दिल्या, पण त्यांनी जाहिराती केल्या नाही. परंतु भाजपा जाहिराती करण्यात पटाईत. आता इलेक्शनच्या काळात ते या सगळ्या जाहिराती करतायत, पण हे